स्वरा, आज आपल्याला मराठी शिकायचं आहे.
हा.
मराठीमध्ये स्वर आणि व्यंजने पाहायचे आहेत. त्यामधला स्वरमधला पहिला लेटर तो आहे अ. तो आपल्याला शिकायचा आहे. काय आहे?
शिकायचं.
अ. काय शिकायचं आहे?
अ.
हां, तर अ वरून अननस येतो. काय येतो?
अननस.
अननस. अ वरून काय येतो?
अननस.
मी ड्रॉइंग काढते, बघ तुला समजते का? मला तेवढी येत नाही वाटते. हा पायनॅपल.
हा.
अननस.
वाटतं. अ अननस.
तर अ वरून काय येतं? अ अननस.
अननस.
पहिला मराठी स्वरमधला पहिला हा स्वर आहे अ अननस. बोलून द्यायचंय, समजलं? काय बोलते मी?
हा, बोलून घ्यायचं.
अ अननस.
अ अननस.
डॉट देते, लिहायचंय.
ठीक आहे. हा, ठीक आहे.
जे मुलं आता माझी जी मुलगी आहे स्वरा, ती इयत्ता पहिलीला आहे, त्यामुळे तिला हे लिहायला सोपं जातं आहे, कारण की तिने ज्युनियरपासून अ अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अ हा लिहिलं आहे, त्यामुळे तिला प्रॉब्लेम येणार नाही. पण जी छोटी मुलं आहेत नर्सरीची, ज्युनियर KGची, तर त्यांना तुम्ही घरी शिकवताना कसं शिकवायचं? पहिले त्यांना सांगायचं अर्धा सर्कल काढायचा, मग त्याच्याखाली अजून एक अर्धा सर्कल, आणि मराठीमध्ये बोललात तर हा अर्धा गोल, इथून आपण 3 काढतो ना मराठीमधले, किंवा अर्धा गोल आणि त्याच्याखाली अजून एक असं अर्धा गोल, आणि मधोमध जी स्लिपिंग लाईन म्हणजे मधोमध एक छोटीशी रेष आणि वरती डोक्यावर रेष मारायची. झाला अ अननस. असंही तुम्ही सोप्या पद्धतीने त्यांना शिकवू शकतात. अर्धा सर्कल काढायचं आहे, half circle, first half circle, then second half circle, middle sleeping line, आणि त्यानंतर वरती डोक्यावर त्यांना बोलायचं रेष मारायची. हा पूर्ण झाला अ अननस. स्वरा चल्ली, बोलून द्यायचंय स्वरा, अ अननस.
ठीक आहे.
अ अननस.
अ अननस.
अ अननस. अ अननस.
थोडे छोटे काढ अक्षर.
अ अननस.
खालच्या लाईनला चिटकवू नकोस.
अ अननस. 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 अननस. अ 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 अननस.
झालं?
हां.
तर आता मी तुला होमवर्क देणार आहे, अ अननस, ते करून यायचं.
ठीक आहे.
डॉट दिले, त्या डॉटवरून छान अक्षरात लिहायचे. Thank you.